सर्वांना नमस्कार. प्रणय पिपासू बायको या स्टोरीचे 49 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. मग आता सकाळ झाली, मंजू उठली. विजय अजूनही झोपलेलाच होता आणि तिची तिची कामं सुरू झाली. अजय आणि मनीषा निघून गेले. तिनं सगळी लग्नात आलेली गिफ्ट तिला हवी तेवढी मॉडर्न असलेली घेऊन गेली. आणि पाहुणे रावळे मित्रमंडळी गिफ्ट आणतात नव्या नवरा नवरीच्या संसारासाठी. पण आता इथे सगळं उलटं घडत होतं. मंजूला तर हे सगळं आलंय आणि काय आलंय काय नाही काहीच माहीत नव्हतं. आणि घेणं का घेतलं तर म्हणून ती शांत होती. सासू तेवढी कुरकुर करत होती हे तिच्या कानावर यायचं. पण सासू कुरकुर करत होती तिच्या लेकीला देण्यासाठी, कारण आता तिची लेक तिथंच राहायला येणार होती. तिच्या सासरची माणसं चांगली नाहीत म्हणून याच गावात ती राहणार होती घर बांधून स्वतंत्र. आणि हे मनीषाला अजिबात बघवत नव्हतं. माझाच नवरा घर बांधून देणार नंदला असं तिला वाटायचं. बाई, तिला तर वाटायचं की अख्ख्या जगाचा रहाटगाडा तिचाच नवरा चालवतो की काय. स्वतःचं कर्तृत्व शून्य आणि नवऱ्याच्या पुण्याईवरच जगत होती ही बाई. पण तो नवरासुद्धा 0% किंमत देत होता तिला. पण कसं असतं ना, अक्कलच कमी होती तर बाकीचं काही बघायलाच नको. आणि आता नणंद इकडेच घर करून राहायला येणार होती, त्यामुळे सासूला दुप्पट बळ आलं होतं. आणि आता आपल्याला सुनांची गरज लागणारच नाही असं तिला वाटत होतं. थोरली ती तसली, ती आपल्याला पाणीसुद्धा विचारत नाही, मग धाकटीसुद्धा तशीच असणार. आणि धाकटी कितीही चांगली असली तरी तिचा आपल्याला काहीच फायदा नाही. म्हाताऱ्यापणी आपली मुलगी आपल्याला सांभाळेल म्हणून आपण तिला महत्त्व द्यायचं, सुनांना महत्त्व द्यायची गरज नाही अशी धारणा सासूची झाली होती. म्हणून ती कसलंच व्यवस्थित बोलत नव्हती विजय आणि मंजूला. सतत अपमान करायची. सून सूनच असते आणि मुलगी मुलगी असते, सून कधी मुलगी होऊ शकत नाही अशी त्या अडाणी सासूची धारणा झाली होती. एकदा तर ती मंजूला म्हणालीच, तू मला आई कशाला म्हणतेस ग, आत्या म्हणत जा की मनीषासारखं. माझी 3 पोरं आहेत की मला आई म्हणायला. आणि हे ऐकून मंजूला प्रचंड धक्का बसला. तिच्यासुद्धा तोंडात आलं होतं असं म्हणायला की मला सुद्धा माझी आई आहे की आई म्हणायला, पण तुमच्याच मुलानं सांगितलं आणि त्यांचं ऐकायचं म्हणून मी म्हणते आई. पण तरीही मंजू गप्पच बसली.
मग त्या सासूला वाटत होतं की आपल्या मुलांइतकाच संसार मुलीचा सुद्धा मोठा झाला पाहिजे. मुलांच्या संसारात जे जे असेल ते सगळं मुलीच्या पण संसारात पाहिजे. आपल्या सुना जसं फ्रीजमधलं पाणी पितात, गॅसवर स्वयंपाक करतात, तसंच लेकीला सुद्धा हवं, ते सुद्धा मुलांच्या पैशानं. म्हणून सासू चॅप्टरगिरी करत वस्तू बाजूला काढून ठेवत होती, पैसे बाजूला काढून ठेवायची. आणि घरातलं साहित्य संपलं की मुले घेऊन येतातच, मग जे आहे ते मुलीला देऊन टाकायचं, असा तिचा स्वभाव. घरातल्या नवी कोरी बेडशीटसुद्धा लेकीला दिली. अगदी साबणा देण्यापासून तिचं सुरू असायचं असलं काही, आणि परत मागायचं नाही. मग आपल्या घरात संपलं की मुलं आणतात दुसरं, कारण त्यांच्याकडे तर पैसा आहे ना. ही असली धारणा सासूची झाली होती. आणि मग म्हणून अजयला ती फार गोड गोड बोलायची. तसा अजय थोरला होता म्हणून त्याच्यावर जीवसुद्धा होताच त्यांचा. आणि त्याची बायको कितीही नालायक असली तरी अजयवर जीव आहे म्हणून तिचं सगळं खपून जायचं. तिनं अजयला भांडू नये म्हणून हे तिच्याशी गोड बोलायचे. आणि होता होईल तेवढं तिला शांत ठेवण्याचा प्रयत्न करायचे आणि तिचं मन जपायचे. मग आज मंजू शेतात गेलीच नाही, अभ्यास करत बसली. दुपारी थोडीशी झोपली हे सासूनं पाहिलं. विजयला तर आधीच कंटाळा होता म्हणून तोही शेतात गेला नाही. आणि सासू चिडली की नव्याचे 9 दिवस होते म्हणून शेतात आली 2 दिवस, मग आज का नाही आली असं मनीषा म्हणाली होती. तसंच सासूच्या कानात जसंच्या तसं सासू लागली की टोमणे मारायला असं म्हणून. तरीही मंजू शांतच बसली. तिला तर विश्वासच बसत नव्हता की तिला सुद्धा कधीतरी टोमणे ऐकावे लागतील, कारण ती स्वतः कधीच कोणाला टोमणे देत नसायची. एखाद्याला टोमणे दिले की त्याच्या मनाला खूप जखमा होतात, त्याचा आत्मा हळहळतो, तळतळ करतो, एकांतात रडतो आणि ती तळतळ थेट परमात्म्यापर्यंत जाते आणि त्याचा श्राप टोमणे देणाऱ्याला लागतोच, यावर मंजूचा विश्वास होता. कारण ज्यांच्यात हिंमत असते तो तिथेच उलट उत्तर देतो त्या टोमण्यांचं, पण ज्यांच्यात हिंमत नसते तो गुपचूप रडतो, मनातल्या मनात कुडतो. जशी सध्या मंजू मनातल्या मनात रडायची टोमणे ऐकून. पण प्रत्येकाचे दिवस येतात म्हणून ती गप्प होती. आता तिच्यासाठी हे घर नवीन होतं. मग कोणत्या कोंबड्या कुठं कोंडायच्या, कोणती शेळी कुठं बांधायची हे तिला आणखीन माहीत नव्हतं. तिला दिसेल तेवढं मात्र ती मुकाट्यानं करायची. आणि सासू संध्याकाळी शेतातून आली की हेच केलं नाही, तेच केलं नाही, ही पांढरी कोंबडी त्या जाळीत का नाही टाकली, ही काळी कोंबडी चुकीच्या जाळीत टाकली, शेळ्यांच्या लेंड्या बाजूला टाकायच्या होत्या त्या ठिक्यात भरून ठेवायच्या होत्या, त्या उकिरड्यावरच कशाला टाकल्या, असं म्हणून विजयच्या मागे भुन भुन करायची.
आता विजय मंजूकडे आला वैतागून आणि म्हणाला, मंजू तुझं हे काय चाललंय? तुला माहीत आहे ना मला कामचुकारपणा केलेला आवडत नाही. ती म्हणाली, अहो मी केलं असतं सगळं, पण मलाच माहीत नाही ना नक्की काय करायचं. मला काही स्वप्न पडतं का की कुठे काय करायचं आहे? आणि त्यात मी केलं की आईंना आवडतच नाही. त्या पुन्हा तेच काम करत बसतात स्वतःच्या मर्जीनंच. म्हणजे बघा, सासूची साडी धुतली आणि मंजूनं ती तारेवर वाळत घातली तर सासूनं तिथनं काढली आणि गोठ्याच्या वाघरावर वाळत घातली. एकदा साडी धुतली तर तिचं समाधान होत नव्हतं, ती पुन्हा साडी धुवायची. तरी मंजू मुद्दाम घासून घासून सासूची साडी जास्त वेळ धुवायची, पण सासूचा मनीषाच्या अनुभवावरून विश्वास नव्हता मंजूवर. तिला वाटायचं की मंजू माझ्या साडीला साबण लावत नसेल. मंजूनं चहा ठेवायला एक पातेलं घेतलं की सासू उगीचच म्हणायची, हे नको घेऊ ते घे. बरं, या पातेल्यात काय प्रॉब्लेम आहे? तर काहीच नाही. मग दुसऱ्या दिवशी मंजू काल तिनं सांगितलेलं पातेलं घ्यायची तर सासू म्हणायची, ते नको घेऊ दुसरं घे. मी सांगेल तेच करावं समोरच्यानं असं तिला वाटायचं. शिल्लक राहिलेली भाजी ती सांगेल त्याच वाटीत काढायची आणि ती सांगेल तीच डिश त्या वाटीवर ठेवायची. आणि दुसरी जर ठेवली तर सासू स्वतः उठायची, ती काढून दुसरी ठेवायची. आणि मंजूला तर वेड्याच्या इस्पितळातच आल्यासारखं वाटायचं. अरे हे काय वागणं असं तिला वाटायचं. मंजूनं स्वच्छ झाडून घेतलं तरीसुद्धा सासू पुन्हा हातात झाडू घ्यायची आणि तीच फरशी झाडत बसायची, कचरा नसला तरी. आणि म्हणायची, चार लोकं आली तर काय म्हणतील. आता हे बघितलं आणि मंजूचं डोकंच फिरायला लागलं. एकाच कामासाठी डबल डबल दोघींची एनर्जी जात होती. मंजूनं हे सगळं विजयच्या कानावर घातलं आणि म्हणाली, याचा अर्थ इथं माझ्यावर कोणाला विश्वासच नाही. विजय म्हणाला, असू दे, अडाणी लोक आहेत, घे समजून, जाऊ दे, विषय सोडून दे. मंजू म्हणाली, मी विषय सोडतच असते. मी कधी तुम्हाला स्वतःहून तक्रार करायला आली का? पण त्या का अशा म्हणाल्या असतील? इतकं छोटं कारण घेऊन तुमच्यापर्यंत यायची गरज होती का? मला म्हणायचं ना हक्कानं, मी त्यांचं ऐकत नाही का? पुरुष माणसांना मध्ये घ्यायची काय गरज आहे? सासू सुनेमध्ये संवाद झाला पाहिजे की नाही? सून सासूची मैत्रीण झाली पाहिजे असं मंजूला वाटायचं. कधी कधी तर ती सासूसोबत खूप खेळीमेळीनं वागायची, पण सासूच तोंड वाकडं करायची, कारण तिला असलं खपतच नव्हतं. एकदा सासूला गायीनं पाडलं होतं आणि विवळत होती कंबर दुखते म्हणून, तर मंजूने लगेच तेलाची बाटली घेतली आणि आईसारखं तिची कंबर चोळून दिली. आता मंजूला म्हाताऱ्या बायकांसारखं सगळं यायचं. कोणाच्या पोटात दुखत असलं तरी, कोणाच्या पोटाची वाट सरली असली तरी मंजू ती वाट पोट चोळून सापडून द्यायची.
आणि आत्ताही तिनं सासूला चोळलं आणि पुन्हा सासू म्हणाली, मला नाही असलं चोळून घ्यायची सवय, सोड मला. कौतुक करायचं राहिलं बाजूला. तरीही मंजू शांतच बसली आणि तिला खूप वाईट वाटलं. तिला तर वाटायचं की सासूनं हक्कानं मुलीसारखं काम सांगावं, पण ती त्या लोकांना हक्काची वाटत नाही. एकदा मंजू म्हणाली, आई तुम्हाला काय खाऊ वाटतंय मला सांगा. तर सासू म्हणाली, तुला कशाला सांगेन मी, तुला सांगेपर्यंत माझी लेक आहे की, मी तिला सांगेन ना. आणि हे सगळं मंजू विजयला मित्र म्हणून सांगायची. आणि विजय म्हणायचा, जाऊ दे, सोडून दे, अडाणी माणसं आहेत, मग त्यांच्यात आणि आपल्यात काय फरक राहिला. मग ती सुद्धा सोडून द्यायची, कारण विजयचं बोलणं तिला पटायचं. त्यानं त्यांना जाऊन भांडावं म्हणून ती कधीच सांगत नव्हती, फक्त मन मोकळं करण्यासाठी सांगायची. मग विजय मंजू देखतच आईला म्हणाला, आई तू तिला सगळी कामं एकदाच समजावून दे, ती नवीन आहे, मग तिने नाही केलं तर बोल. आता संध्याकाळी लाईट गेली आणि मंजूनं भिंती शेजारी रॉकेलचा दिवा लावला. तर झालं, सासू लगेच म्हणाली, भिंती काळ्या होतात काजळीनं, कशाला तिथे दिवा ठेवायचा? कसं कसं आधीच अजयनं घर बांधून दिले तेच लय झालं, नाहीतर कोपटाच्या घरात झोपावं लागलं असतं. आणि मनीषासारखंच बोलायला लागली की सासू, अजयने सगळं केलं, विजयनं काहीच केलं नाही. आणि मंजूला पुन्हा वाईट वाटायला लागलं. आणि मंजू तिची सून आहे म्हटल्यावर आपलं शेत आपलं घर म्हणावे की नाही सासूनं मंजूसमोर. तर सासूला मनीषाचीच सवय लागली होती, सगळं आमचं आमचं म्हणायचं. आणि सासू मंजूला बोलताना सुद्धा म्हणायची, आमचं घर, आमचं शेत, आमची विहीर. आणि मंजूला प्रश्न पडायला लागला की मग आम्ही कोणाचे आहे? आपलं म्हणाल्या असत्या तर मंजू आणि विजयसुद्धा त्यात आले असते. आता बोलण्यात जरासुद्धा न चुकणारी मंजू, आपलं आपलं असं म्हणून सगळ्यांना मनात सामावून घेणारी मंजू, आणि हे असले शब्द आमचं, मी, माझं ऐकलं की तिचं डोकं फिरायचं. पण मनीषा आमचं माझं म्हणायची म्हणून सासूला सुद्धा सवय लागली होती तसंच बोलायची. मनीषा त्यांना झिडकारायची आणि सासू मंजूला झिडकारायची. आणि भाऊजींची बायको आल्यावर कशी वागते बघूच की असं म्हणणारी मनीषा आता मंजूचं सर्वांशी चांगलं बोलणं पाहून गप्प बसायची. तिला वाटायचं की मंजूनं सुद्धा तिच्यासारखंच वागावं तुसडेपणानं. आणि ती मंजूसमोर मुद्दाम सगळे दागिने घालून मिरवायची. आणि बोकड वगैरे करायचं असलं की मग विचारूच नका. मनीषा तिच्या माहेरची माणसं बोलवायची, सासू तिच्या माहेरची माणसं बोलवायची आणि दोघींची चढाओढ लागायची मटण खाऊ घालायला. मनीषा तिच्या मुलांसाठी झटायची आणि सासू लेकीच्या मुलांसाठी झटायची.
आणि दोघीही काळजाच्या नैवेद्यासाठी भांडत बसायच्या. आणि मंजूनं मात्र तिच्या माहेरचं कुणीच बोलवलेलं नव्हतं. यांच्या या स्पर्धेत पडायलाच नको असं तिला वाटलं. ती फक्त भाकरी थापायची आणि भांडी धुवायची. मग दुसऱ्या दिवशी मंजूनं सगळं घर पुसून घेतलं, जाळ्या काढल्या आणि त्याचं कौतुक राहिलं बाजूला. आणि सासू विजयलाच म्हणाली, बघ चूल सावरवली नाही तिनं. पुन्हा मंजू म्हणाली, आता चूल कशानं सारवायची ते मला माहीत नाही, मग मी कशी सारवू? आणि अशी सासू आता तिच्या कामात चुका काढायला बघायची. तरीही मंजू शांतच होती. आणि आता तिच्याच भावकीतली एक चुलत सासू रस्त्यानं शेरड्या घेऊन जाता जाता मंजूच्या सासूला म्हणाली, कशी आहे ग धाकटी सून, बरी आहे ना व, काम बिम करते की नाही? तर सासू एका शब्दानंही म्हणाली नाही की करते काम, मुलगी चांगली आहे. उलट म्हणाली, कशाचं काय, मागचे दिवस पुढे. आणि आता हे ऐकूनही मंजूचं डोकं फिरलंच होतं. हा कुठला न्याय होता कुणास ठाऊक. कितीही काम केलं तरी या बिचारीचं समाधानच होत नव्हतं. मग आज रात्री बेडरूममध्ये विजय आणि मंजू खूप हसत होते. त्यांना लवकर झोप येत नव्हती. विजयने तिच्या अंगाला हात लावला आणि बोट जरी लावलं तरी तिला उगीचच गुदगुल्या व्हायच्या आणि हसायला यायचं. आणि विजय लांबूनच बोटं चाळवायचा आणि तिला हसवायचा. आणि मंजू अंग अकसून घ्यायची, झाकून घ्यायची आणि हसायची. आणि तो आवाज अख्खा घरभर पसरत होता. 11:30 वाजले होते आणि सासूला खूप राग आला आणि तिनं येऊन धाडधाड करून दरवाजा वाजवला आणि म्हणाली, काय झोपा बिपा आहेत की नाही? काय झालंय दात काढायला आणि खिदळायला? विजय तुझ्या बहिणीचा नवरा इथं नाही, तिला काय वाटत असेल तुमचं हे खिदळणं ऐकून? इथं आम्ही दिवसभर काम करून कंटाळलोय आणि तुम्हाला मजा करून झोप येईना का? डोसकं उठलं माझं तुमचं हसणं ऐकून. इतका वकूत झालाय तर झोपायला येईना होय, असं सासू तिरस्कारानं बोलली. तसे विजय आणि मंजू शांतच झाले. पण आता हे बोलणं मंजूला नाही म्हणजे नाहीच आवडलं. त्यांच्या प्रायव्हसीबद्दल बोललेलं तिला खपत नव्हतं, पण तरीही ती शांतच बसली. नवीन नवरी होती, तिला आत्ताच काही बोलायचं नव्हतं. मग पुन्हा सकाळ झाली. उशिरा झोपल्यामुळे दोघांनाही उशिरा जाग आली. मंजू आधी उठली आणि सासू म्हणाली, लोक शेतात गेली पण आणि आत्ता उठलीस होय? आणि मंजू म्हणाली, कोण गेलं शेतात? आपल्या घरातलं? इथे तर सगळे आहेतच. तशी आता सासू शब्द बदलत म्हणाली, म्हणजे मी म्हणाले की जायचा वकूत झाला शेतात. आणि मंजू तिच्या शब्दावर बोट ठेवत पॉइंट आउट करत म्हणाली, मग असं म्हणा ना की जायची वेळ झाली, गेली काय म्हणताय?
अजून सगळे इथेच आहेत आणि आत्ता करून देते सगळा स्वयंपाक, असं म्हणून तिनं अर्ध्या तासात बोल बोल म्हणेपर्यंत चुलीवर स्वयंपाक करून दिला. मग विजय उठला आणि तिच्याच पाठीमागं येऊन उभा राहिला आणि सगळ्यात आधी तो तिलाच बोलायचा आणि आईला त्याचा राग आला. आणि मंजू नसताना ती त्याला म्हणाली, तू खूपच बायको बायको करत आहेस. अजय बघ कसा करतो, तो नेहमी माझ्याजवळ झोपायला येतो, झोपेतून उठला की माझ्याजवळच येतो, माझ्याजवळ बसतो. मी भांडी घासत असले, मी चुलीजवळ असले तर तिथे येऊन बसतो आणि तू काय करतोस, बायकोच्या बगलेत झोपतोस. आणि विजयला तर आता काय बोलावं तेच कळेना. आता बायकोच्या बगलेत झोपलं तर चुकलं काय असं त्याला वाटलं. बायको तर जवळ झोपण्यासाठीच असते ना. आणि त्यानं हे सगळं न राहून मंजूला सांगितलं. आता या दोघांची एक चांगली सवय होती म्हणून बरं, ते दोघेही एकमेकांजवळ मन मोकळं करायचे आणि खुल्लम खुल्ला बोलायचे, एकदम मित्रमैत्रिणीसारखं. त्यामुळे त्यांच्यात गैरसमज कधीच होत नव्हते आणि त्यांच्यात गैरसमज पसरवून त्यांचा फायदा घेण्याचा चान्स सासूला मिळत नव्हता. तिनं जे मनीषा आणि अजयमध्ये केलं ते तिला इथं करता येत नव्हतं, म्हणून तिला विजयचा सुद्धा राग यायचा. आणि मंजूचं तर काय, ती तर परकीच होती. मनीषा भडक स्वभावाची होती आणि तिच्या या स्वभावामुळे तिची चूक नसतानाही कधीकधी अजयसमोर ती चुकीची ठरायची आणि नवरा बायकोची झुंपायची. पण मंजू तशी पटकन बोलत नव्हती, शांत बसायची आणि एकांतात विजयशी बोलायची. त्यात लग्नाच्या आधीचाच मंजूचा प्रामाणिक खरेपणा असलेला स्वभाव विजयला माहीत होता. तिला खोटं बोलायला आवडत नाही हेही त्याला माहीत होतं. मग ते एकमेकांसोबत खूप गप्पा मारायचे, खूप बोलायचे, सगळं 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 सांगायचे. भूतकाळात काय झालं, वर्तमान काळात काय, भविष्याचं काय, सगळं बोलायचे. त्यामुळे एकमेकांचे ते चांगले फ्रेंड झाले होते. आणि सासूला वाटायचं की बायकोला सोडून त्यानं माझ्याशी बोलावं आणि त्याला तर बायकोशी बोलायला आवडायचं. आता सासू विजयला असं म्हणाली की तू बायकोच्या बगलेत झोपतो आणि सासूला आपलं प्रेम बघवत नाही की काय हेच तिला कळेना. तिकडे मनीषा आणि अजयमध्ये सगळं काही व्यवस्थित नव्हतं तर तिला किती काळजी वाटायची. मग धाकट्या जोडीचं चांगलं आहे तर किती आनंद व्हायला पाहिजे सासूला, पण तिला आनंद होत नव्हता. आणि त्यात प्रत्येक कामातली मंजूची हुशारी बघून तिला राग यायचा. सासूला स्वतःला जास्त काही येतच नव्हतं, फक्त रांधा वाढा उष्टी काढा एवढंच यायचं, व्यवहार ज्ञान कसलंच नव्हतं आणि ते सुद्धा तिला व्यवस्थित जमत नव्हतं. 2 माणसाचा चहा ठेवायला लावला तर 5 माणसाचा करायची आणि विनाकारण वाया घालवायची. पण मंजू परफेक्ट होती, तिचं हातात माप परफेक्ट असायचं. आता दुसऱ्या दिवशी अजय आला आणि सासू म्हणाली, मनीषा नाही आली होय? तर तो म्हणाला, मनीषा कालच 10 दिवसांसाठी तिच्या मामाच्या मुलाचं लग्न आहे म्हणून माहेरी गेली आहे. आई म्हणाली, तिनं तुला विचारलं की नाही? अजय म्हणाला, फक्त सांगितलं, मी जा नको जाऊ असं काही म्हणायच्या आधीच निघून सुद्धा गेली. आणि आता नेहमीप्रमाणेच आपला नवरा काय खाईल, 10 दिवस त्याचं काय होईल असला कसलाही विचार तिनं केला नाही. उचलली मुलं आणि गेली निघून. आता याचं मात्र सासूला वाईट वाटत होतं का नव्हतं कुणास ठाऊक, उलट बरंच वाटत होतं. म्हणजे अजय गावाला येतो आणि अजयकडून खर्च करून घ्यायला ती रिकामी होती. आणि मंजू आणि विजय मात्र एकमेकांना सोडून राहत नव्हते. मंजू माहेरला जात नव्हती तर सासू म्हणायची, तिला 4 दिवस तरी माहेराला सोड की, सारखा काय घेऊन फिरतो. आणि ते ऐकूनही विजय आणि मंजू थक्क झाले. मग आता आसपासच्या शेतात भुईमुगाच्या शेंगा काढायचं सुरू होतं. आता असल्या कामात तर मंजूला फार हात होता. सासूला वाटायचं की शेंगाला जावं, पण तिनं म्हणायच्या आधीच मंजू विजयला म्हणाली, अहो मी शेंगाला जाऊ का, बघा ना भरपूर शेंगा घेऊन येते आपल्याला. पण विजय तिला इतरांच्या शेतात पाठवणार नव्हता. तो म्हणाला, काहीही गरज नाही इतरांच्या शेतात जायची, शांत बसायचं, आपल्या शेतात काम आहे, करू वाटलं तेवढं करायचं, नाही तर अभ्यास करायचा. मग मंजू गप्प बसली. आणि आता विजय इकडे तिकडे गेला त्याच्या कामानिमित्त की सासू मंजूला म्हणाली, शेंगदाणा खूप लागतो कालवणाला, तो अजय तरी देऊन देऊन एकटा किती पैसे देईल घरात, विजय तर अजून काहीच देत नाही, तेवढ्यात 4 शेंगा येतील आणि कालवणाला शेंगा होतील, तुम्ही दोघीजणी जा. आणि मंजू तरीही म्हणाली, आई ते ओरडतील की, त्यांनी मला सांगितले की नको जाऊ. आणि सासू म्हणाली, तो लाख म्हणेल, पण ओल्या शेंगा खायला त्यालाच जास्त आवडतात, माहीत आहे का तुला? आणि आता विजयला शेंगा आवडतात असं सासू म्हणाली आणि म्हणून मंजूनं गुपचूप फडकं घेतलं आणि नंदेसोबत शेंगाला गेली. दिवसभर उन्हातान्हात तिनं खूप शेंगा तोडल्या, भरपूर शेंगा दोघींनी आणल्या. त्या दोघींना अर्धभोतं शेंगा येईनात तर अजय गाडी घेऊन आला. मग रात्री 8:30 वाजता विजय घरी आला. त्या इतक्या शेंगा पाहिल्या आणि त्याला कळलं की मंजू शेंगाला गेली होती. मंजूजवळ त्यानं विषय काढण्या अगोदर सासूला म्हणाला की ती शेंगाला गेली, कशी गेली?
तू तिला जाऊ नको का म्हणाली नाहीस? तर सासू म्हणाली, अरे तिलाच जायचं होतं म्हणून ती गेली, मी नव्हते म्हणाले जा. आणि आता सासूला वाटलं की तडक भडक स्वभावाचा विजय आता तिला बोलणार, ओरडणार, मारणार. आणि विजयला फार राग आला आणि तो फुगला. मग मंजूने त्याला ओल्या शेंगा शिजवून फार आवडतात खायला म्हणून शिजवल्या आणि त्याच्यापुढे ठेवल्या. ती तर केव्हाची वाट बघतच होती की तो केव्हा येईल शेंगा खायला, पण त्यानं एक शेंगसुद्धा खाल्ली नाही. तिनं विजयकडे हसून पाहिलं, पण त्यानं तिच्याकडे पाहिलंच नाही. जाऊ नको म्हणालो तरी गेली, माझं ऐकलं नाही याचा त्याला राग आला होता. मग आता झोपताना तरी तो बोलेल म्हणून ती शांतच राहिली. आणि विजय आता जेवताना तिच्या हातून जेवण पण घेत नव्हता. ती वाढायला लागली की नको म्हणायचा. मग सासूच आता त्याच्या पुढे पुढे करायला लागली आणि तो तिच्या हातून खायला लागला. आणि आता त्या दोघांमध्ये शिरकाव करायला मिळाला म्हणून ती खुश होती. रोज तर तो मंजू वाढ ग म्हणायचा आणि आज तिच्या हातून खाईना. सासूला जास्तच चेव चढला होता आणि विजय तिच्यापासून दूर जाणार आणि आपल्याजवळ येणार असं तिला वाटलं. आणि आता मंजूसुद्धा गप्प बसली. रात्री त्याच्याशी झोपताना बोलावं असं तिला वाटलं. आणि आता झोपताना सुद्धा सासू कशी म्हणाली, तिला माहीत होतं की तो बेडरूममध्ये झोपणार, तरी पण म्हणाली, कुठे झोपतोस रे विजय तू, तुझं अंथरूण कुठं करू? कारण अजय कसा झोपतो तिच्याजवळ मनुष्यासोबत भांडण झालं की. मग बरीच रात्र होईपर्यंत सुनेच्या विरोधात लेकाचे कान भरायचे असं सासूला वाटलं. आणि मंजू तर आता हवालदिलच झाली. तिनं असं विचारलं की आता हा जर रागात बाहेर झोपला तर कसं करायचं असं तिला वाटलं. पण नाही, विजय बेडरूममध्ये झोपणार असंच म्हणाला. आणि सासू म्हणाली, पण ती बोलेल का तुझ्याशी? विजय म्हणाला, नाही का बोले ना, मी तिला घाबरतो की काय? तिच्या बापाचा बेड असला तरी बेडरूम माझी आहे. आणि आता सासू काय होईल ते ऐकत बसली. मग बेडरूममध्ये आल्यावर तो तिच्याकडे पाठ करून झोपला. पण आता तिने मनीषासारखा मोठा घसा काढून भांडण करण्याऐवजी तिनं त्याला हलवलं, किस केला, गुदगुल्या केल्या, तरीही त्यानं तिच्याकडे पाहिलं नाही. आणि आता तीही त्याच्याकडे पाठ करून रडायला लागली. त्यानंही तिला रडू दिली, पण थांबवली नाही. आणि तिचीच आपली एकटीच कबुली जबाब दिल्यासारखी बडबड सुरू झाली. तुम्ही का माझ्याशी बोलत नाही? मी काहीच नाही केलं तरी का चिडलात माझ्यावर? आई म्हणाल्या की तुम्हाला ओल्या शेंगा खूप आवडतात आणि कालवणाला खूप शेंगदाणे लागतात, घरात विकत आणलेले शेंगदाणे पुरत नाहीत, म्हणून मी शेंगाला गेले आणि मी शेंगा शिजवून ठेवल्या आणि तुम्ही एक पण खाल्ली नाही, असं म्हणून ती रडत होती. आज तिचं इतक्या दिवसातून इतकं झाडून झाडून काम केल्यामुळे सगळं अंग खूप खूप दुखत होतं.
वेल उपटायला वाकायचं उठायचं, वाकायचं उठायचं, दिवसभर बसून शेंगा तोडायच्या झाडायच्या आणि सगळं अंग ठणकत होतं. त्यात यानं रडवली आणि आता रडून रडून आणि डोकं दुखून तिचा आवाज आजारी माणसासारखा यायला लागला. आणि आता तरीही तो काहीच बोलेना, म्हणून ती डोळे पुसून म्हणाली, ठीक आहे, आता जाते मी निघून बाहेर अंधारात, चावद्या मला काय चावलं तर, असं म्हणत घराच्या बाहेरच निघाली. तसं त्यानं तिचा पदर पकडला आणि तसा डोळे झाकून तिच्याकडे पाठ करून झोपला. आणि बेसावध ती बसकन पुन्हा बेडवर कोसळली आणि पदर ओढायला लागली. पण त्याच्या ताकदीपुढे तिचं काही चालेना. पदर ओढून ओढून पेकळून गेली. तो बोलतही नव्हता आणि सोडतही नव्हता. मग तिनं त्याला गुदगुल्या केल्या, थोड्या बुक्क्या घातल्या, तरीही तो पदर सोडना. ती म्हणाली, एकतर माझ्याशी बोला नाहीतर माझा पदर सोडा. पण समोरून नो रिस्पॉन्स. नुसत्या गालात हसत झोपला होता. मग ती म्हणाली, तुम्हाला माझी शपथ आहे. तसं नाईलाजाने त्यानं तिच्याकडे पाहिलं आणि लगेच म्हणाला, मग अशी शपथ जर मी सकाळी घालून गेलो असतो तर गेली असतीस का शेंगाला? काय गरज होती दुसऱ्याच्या शेतात जायची मला सांग. ती म्हणाली, मगाशी सांगितलं ना, आई अशा बोलल्या आणि त्याहीपेक्षा तुम्हाला आवडतील ओली शेंगा म्हणून गेले. विजय म्हणाला, मग आता गेलीस तर गेलीस, मग खाल्ल्या का मी शेंगा? ती म्हणाली, नाही, तुम्ही खाल्ल्याच नाही. विजय म्हणाला, मग लक्षात ठेव, इथून पुढे माझ्या मनाविरुद्ध झालं की मी तू कितीही प्रेमानं आणलं केलं तरी खाणार नाही. माझं ऐकायचं तरच मीही तुझं ऐकून घेणार. मग आता विजयनं आई असं चुकीचं बोलली हे मंजूला सांगितलं नाही. तो गप्प बसला आणि आई खोटं बोलते हे त्याच्या लक्षात आलं. पण आता बोलावं तरी पंचायत आणि न बोलावं तरी पंचायत, काय करायचं? मग ती म्हणाली, सोडा माझा पदर, एकतर माझं सगळं अंग दुखतंय, दिवसभर कोणासाठी तरी शेंगाला गेले होते. विजय म्हणाला, असेल तुझी ताकद तर तू घे ना सोडवून पदर. आता तिनं आयडियाच केली आणि तिने पदराची पिन काढली. पण आता पिन काढली तरी पदर त्याच्याच हातात होता की, हे तिच्या लक्षातच आलं नाही. आणि तो हसून म्हणाला, आता तर मज्जाच की, असं म्हणून त्यानं तिचा पदर ओढायला सुरुवात केली आणि ती गोल गोल फिरायला लागली. आणि त्यानं हळूहळू हळूहळू एक एक निरी ओढून घेत तिचा नेसता पदर फक्त अंगावर ठेवला. आणि मंजू फार लाजून हसायला लागली आणि पटकन त्याच्या मिठीत गेली. मग आता खूप रडल्या होत्या मॅडम, म्हणून विजयनं काही करण्या अगोदर आधी तिचं डोकं चेपायला सुरुवात केली.
तिचे डोळे पुसले, नाकसुद्धा पुसलं तिच्याच पदराला, ओठसुद्धा पुसले आणि तिच्या ओठांवरून हळूच जीभ फिरवली. ओठांची पी म्हणजेच पप्पी घेतली, केस सावरले आणि मग दोन्ही हातांनी तिच्याभोवती मिठी टाकली आणि म्हणाला, पुन्हा असं करशील का सांग. आणि ती म्हणाली, नाही. आणि आता पुन्हा त्याने तिची मालिश करायला सुरुवात केली आणि तिचा स्ट्रेस बस्टर म्हणून तर आज एकदम पलंग तोड रोमॅन्स झाला आणि तिचा दिवसभराचा कंटाळा गेला. आणि अळवावरच्या पाण्यासारखं अल्पकाळ टिकणारं त्यांचं बेडरूममधलं भांडण बेडरूममध्येच मिटलं. मंजू सकाळी उठली आणि कामाला लागली. आणि सकाळी उठून विजयच्या स्वभावाप्रमाणे त्याला जेव्हा राग येतो एखाद्याचा तेव्हा त्याचं तोंडही बघत नाही तो. मग आताही नक्कीच तिचं तोंड पाहणार नाही असं सासूला वाटलं. मग ती रुसून माहेरी जाणार. पण पुन्हा विजय मंजूच्याच मागं फिरायला लागला आणि सासूची निराशा झाली.